पांडुरंगाच्या रूपात भेटले बाबा. मुखी तुझे गोड नाम विठ्ठला, बाबा व कालिया नाग लाभले जीवना. अशीच कृपा राहूदे आम्हावरी हेच मागणे मागील मी तुझ्या चरणा. सुरुवात माझ्या आयुष्याची तूच करवून दिलीस. जन्म माझा या भुवरी तुझ्यामुळे पांडुरंगा. जेव्हापासून माझ्या जीवनात बाबा व कालिया नागदेवता लाभले तेव्हापासून माझे जीवन सुखमय झाले. वनवासी जीवन जगत होतो आजपर्यंत, तर बाबांमुळे मला खरा जीवनाचा अर्थ उमगला. आयुष्य खूप कठीण व खडतर वाटत होते, पण पुस्तकांपेक्षा आयुष्यातील लोकांकडून शिकवण दिली त्यांनी. खरंतर लोक म्हणतात देव हा मंदिरात आहे, मी म्हणतो देव हा मनात आहे. भक्ती भाव लागतो फक्त त्यांना, दैनंदिन पूजेचा भुकेला नाही माझा देव. त्यांना फक्त स्मरणात ठेवा, कोणत्याही क्षणी तुमच्या संकटात धावून येईल ते. असेच आहे माझे बाबा व कालिया नागदेवता. मी तर हारच मानली होती, पण त्यांच्यामुळे जीवनाला आकार मिळाला. दिशादर्शक ते आमचे सर्वांचे लाडके बाबा व कालिया नागदेवता.